नमस्कार, जय श्रीराम. धार्मिक ज्ञान या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्याला काही नवीन माहिती देणार आहे की जपमाळेत 108च मणी का असतात. चला तर आपल्या व्हिडिओला म्हणजेच आपल्या माहिती सांगायला सुरुवात करूया. शास्त्रात असे मिळते की 108 मणी का असतात, 109 का नाही, 112ही का नाही, केवळ फक्त आणि फक्त 108च मणी का असतात? काही लोक 27 मण्यांची माळ फिरवतात, कोणी 54 मण्यांची माळ फिरवतात, तर आणखी कोणी 108च मण्यांची माळ फिरवतात. याचा आपल्याला हिशोबही आहे. शास्त्रकारांनी जे काही विधिविधान बनवले आहे ते योग्य विज्ञानाने, मानवीय विज्ञानाने, नक्षत्र विज्ञानाने, आत्मउद्धार विज्ञानाने सर्व प्रकारे विचार विमर्श करून सूक्ष्म अध्ययन करून बनविले आहे. कित्येक आचार्यांचे भिन्न भिन्न मत आहेत, म्हणजेच वेगळे वेगळे मत आहेत. कोणी म्हणतात की 100 मणी हे आपल्यासाठी असतात आणि उरलेले 8 मणी हे गुरु किंवा ज्यांनी आपल्याला मार्ग दाखविला त्यांच्यासाठी असतात. अशा प्रकारे 108 मण्यांचा जप केला जातो. आपण 24 तासांमध्ये 21,600 श्वास घेतो, तर 21,600 वेळा परमेश्वराच्या नामाचा जप केला पाहिजे. माळेत 108 मणी ठेवल्याने 200 माळा जप केला तर 21,600 मंत्र जप होतो. म्हणून माळेत 108 मणी असतात, परंतु 12 तास दिनचर्येत निघून जातात, 12 तास साधनेसाठी उतरतात. तर 21,600चे निम्मे केले तर 10,800 झाले. म्हणून श्वासोच्छवासात जपात 10,800 श्वास लागले पाहिजेत. अधिक करू शकत नसाल तर कमीत कमी श्वासोच्छवासात 108 जप करा. मनुस्मृतीत आणि उपासनेच्या ग्रंथामध्ये लिहिले गेले आहे की श्वासोच्छवासाचा उपांशु जप कराल तर एका जपाचे 100 पट फळ होते. 108ला 100ने गुणले तर 10,800 होईल. परंतु साधकाने माळेवर रोज कमीत कमी 10 माळा गुरुमंत्र जपण्याचा नियम ठेवलाच पाहिजे. यामुळे याचे आध्यात्मिक पतन होणार नाही.
शिवपुराण वायवीय संहिता उत्तरखंड मध्ये येते की गुरूंकडून मंत्र आणि आज्ञा मिळवून शिष्याने एकाग्रचित्त होऊन संकल्प करून पुरश्चरणपूर्वक अर्थात अनुष्ठानपूर्वक रोज आजीवन अनन्य भावाने तत्परतापूर्वक 1008 वेळा मंत्राचा जप केला तर तो परमगतीस प्राप्त होतो. दुसऱ्या पद्धतीने पाहिल्यास आपले शरीर आणि मन हे ग्रह व नक्षत्रांशी जुळलेले आहेत. आपले शरीर सूर्याशी जुळलेले आहे, मन नक्षत्रांशी जुळलेले आहे. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्र मानले गेले आहेत. तर 27 नक्षत्रांची माळ सुमेरूच्या आधारे फिरते. प्रत्येक नक्षत्राचे 4 चरण मानलेले आहेत, जसे की अश्विनीचे चू चे चो ला, असेच अन्य नक्षत्रांचेही 4-4 चरण असतात. आता 27ला 4ने गुणले तर 108 होतात. तर आपल्या प्राण्यांच्या हिशोबाने, नक्षत्रांच्या हिशोबाने, आपल्या उन्नतीच्या हिशोबाने 108 मण्यांची माळच उपयुक्त असते. यामध्ये अजूनही काही अन्य तथ्य आहेत. ते असे की अशीही मान्यता आहे की एका वर्षात सूर्य 2,16,000 कला बदलतो. सूर्य प्रत्येकी 6-6 महिने उत्तरायण आणि दक्षिणायनात राहतो. अशा प्रकारे 6 महिन्यात सूर्याच्या एकूण कला 1,08,000 होतात. शेवटचे 3 शून्य हटविल्यावर 108 संख्या मिळते. म्हणून जपमाळेत 108च मणी सूर्याच्या कलांचे प्रतीक आहे. म्हणूनच जपमाळेत 108च मणी आहे. तर आजचा हा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, आजची ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंटही करा व शेअरही जरूर करा व माझे हे धार्मिक ज्ञान यूट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.